नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मंडळी, संत सद्गुरू बाळूमामांचा अगाध असा महिमा प्रत्यक्ष नजरेसमोर उभा करणारा एक चमत्कारिक प्रसंग आता आपल्याला बघायचा आहे. पंचमहाभूतांवरी मामांची सत्ता असं तुम्ही ऐकलेलं असेल. बाळूमामांच्या आरतीमध्येही उल्लेख आहे, पंचमहाभूतांवरी मामांची सत्ता, म्हणजे पंचमहाभूतांवर मामांची सत्ता होती. कदाचित काही लोक जे अशिक्षित असतात त्यांना वाटेल की हा काहीतरी भूताटकीचा विषय आहे का. पंचमहाभूत, पंचमहाभूते म्हणजे भूताटकीचा विषय नाही. पंचमहाभूते म्हणजे आकाश, अग्नी, वायू, पृथ्वी, जल ही पंचमहाभूते. खरं तर या पंचमहाभूतांना विज्ञानही मानतं आणि अध्यात्मही मानतं आणि ते प्रत्यक्ष आहेत, प्रत्यक्ष आपण बघतो. जल म्हणजे पाणी, पाणी तर तुम्हाला दिसत आहे, हे प्रत्यक्ष आहे पंचमहाभूत. अग्नी जाळ, वायू म्हणजे वारा. तर अशी पंचमहाभूत आहेत आणि यांच्यावरती मामांची सत्ता. हे खरं तर प्रत्यक्षपणे उघडपणे आपल्याला नजरेसमोर ही मामांची जी आघात महिमा आहे ती उभी करणारा एक प्रसंग तुम्हाला सांगायचा आहे की सन 1932 साली मामांनी मेतके या ठिकाणी भंडारा उत्सव सुरू केला. आता भंडारा उत्सव सुरू करण्यामागं मामांचे दोन हेतू होते. एक म्हणजे लोकांना अन्नदानही होईल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोक भक्ती मार्गाला लागतील, खरं तर लोकांचा उद्धार होईल, कल्याण होईल, गोरगरिबांना अन्नही भेटेल. हाच निव्वळ मामांचा हेतू होता आणि मामांनी भंडारा उत्सव सुरू केला. खरं तर त्यावेळी त्या काळामध्ये सुद्धा मामांच्या त्या भंडारा उत्सवामध्ये फार लोक जमायची, शेकडो लोकांची गर्दी व्हायची. आणि असं असतानाच त्या काळामध्ये कॉलरासारखे जे रोग आहेत ते भयंकर पसरत होते. आणि खरं तर जी काही अस्वच्छता आहे किंवा घरामध्ये गावामध्ये जी घाण पसरलेली असते, कचरा पसरलेला असतोय, त्याच्यामुळं डास वगैरे असतात आणि यासारख्यामुळंच खरं तर हे रोग पसरत आहेत असं सरकारचं मत समोर आलं. आणि त्या काळामध्ये इंग्रज सरकार होते, त्या त्या खात्याची लोकं त्या इंग्रज सरकारने ही नेमलेली होती. आणि एक आरोग्य विभागाचा अधिकारी त्या भागामधला त्या ठिकाणी आला आणि त्यानं स्पष्ट मामांना येऊन समोर निर्देश दिले की हा जो तुम्ही काही कार्यक्रम भरवत आहात, भंडारा उत्सव भरवत आहात, हा इथून पुढे बंद करा, कारण कॉलरासारखी भयानक रोगाची साथ पसरत आहे. तुम्ही हा जो भंडारा उत्सव भरवता याच्यामध्ये कितीतरी लोकांना जेवण भेटतं आणि जेवल्यानंतर ज्या पंतरवाळ्या आहेत, जी ताटं आहेत आणि त्या काळामध्ये पंत्रवाळ्या ज्या असतात तर त्या झाडाच्या पानांपासून बनवलेल्या असायच्या, अशा फार मोठ्याल्या पत्रवाळ्या असायच्या. तर ह्या ज्या पत्रवाळ्या ज्या आहेत त्या गावामधून पसरत आहेत आणि याच्यामुळं खरं तर अस्वच्छता फार पसरलेली आहे. आणि खरोखरच मंडळी, भंडारा उत्सव झाल्यानंतर गावामध्ये किंवा बाजूला पंत्रवाळ्याचा ढीगच्या ढीग साचायचा आणि वाऱ्यामुळे इतरत्र तो कचरा पसरायचा.
आणि त्यामुळेच तो जो आरोग्य खात्याचा अधिकारी आहे तो मामांना स्पष्ट बोलला की हा जो काही तुम्ही कार्यक्रम इथे भरवत आहात, हा जो भंडारा उत्सव भरत आहात, हा स्पष्टपणे तुम्ही बंद करून टाका. तेव्हा मामा त्याला म्हणाले की कसं करू बाबा, कारण या निमित्तानं गोरगरिबांच्या पोटामध्ये चार घास जात्यात, अन्नदान होते. तू जर म्हणत असशील तर हा जो कचरा आहे, ह्या ज्या पत्रवाळ्या इतरत्र पसरत आहेत ह्या सगळ्या उचलून त्या दूरवरती दिसणाऱ्या त्या डोंगरावरती नेऊन टाकतो. तो आरोग्य विभागाचा अधिकारी म्हणाला, कसं शक्य आहे मामा, तुम्ही एकट्यानं काय हे करणार आणि दरवेळेस हा पत्रवाळ्याचा जो ढीग आहे, हा कचरा आहे इथं पसरणार. ठीक आहे, तुम्ही जर इथं काही कचरा वगैरे पसरू देणार नसाल, पत्रवाळ्या पसरू देणार नसाल तर अवश्य हा उत्सव भरवा. तेव्हा मामा म्हणाले ठीक आहे, लगेच ह्या पत्रवाळ्या उचलतो आणि दूरवरच्या डोंगरावरती नेऊन फेकतो. आणि काय आश्चर्य मंडळी, मामाने खांद्यावरचं घोंगडं हातामध्ये घेतलं, वरती आकाशाकडे इकडे तिकडे बघितलं आणि घोंगडं वेगाने फिरवलं आणि काय आश्चर्य, त्या ठिकाणी वारा सुरू झाला. आणि तो जो वारा सुरू झाला त्यानं लगेच चक्रीवादळाचं रूप थोडक्यामध्ये धारण केलं आणि त्या ज्या पत्रवाळ्या आहेत त्या पत्रवाळ्या अगदी बोहऱ्यासारख्या वरती वरती आकाशामध्ये जाऊ लागल्या आणि त्या दूरवरच्या डोंगरावरती जाऊन पडल्या. थोडक्यातच काय तर मामाने खांद्यावरचं घोंगडं हातामध्ये घेऊन भिंगवलं, गोल गोल फिरवलं आणि चक्रीवादळ त्या ठिकाणी त्या गावापुरतं मर्यादित झालं आणि सगळा कचरा, सगळ्या ज्या पत्रवाळ्या आहेत त्या दूरवरच्या डोंगरावरती व्यवस्थितपणे जाऊन पडल्या. खरं तर हा जो प्रसंग आहे हा प्रत्यक्ष बघितल्यानंतर तो आरोग्य विभागाचा अधिकारी आहे तो अतिशय लगेच भांबावून गेला. त्यानं मामांचं दर्शन घेतलं, मामांच्या पाया पडला आणि खरं तर मामांची माफी मागितली. तर बघा मंडळी, बाळूमामांचा महिमा इतका आघात आहे आणि मामांचाच हा महिमा प्रत्यक्ष नजरेसमोर उभा करणारा हा प्रसंग मी तुम्हाला सांगितला. पंचमहाभूतांवरही मामांची सत्ता हे प्रत्यक्ष इथं दिसून येतं, कारण वारा जो आहे वायू हा पंचमहाभूतांमधलाच एक भाग मोडतो आणि प्रत्यक्ष मामा त्या वाऱ्याला, त्या वायूला आदेश देऊन तो वारा निर्माण करत होते. कारण बघा मंडळी, कशा पद्धतीनं मामाने घोंगडं फिरवलं आणि अचानकपणे तिथं एक वावटळ किंवा जे वादळ आहे ते चक्रीवादळ तयार झालं आणि सगळा कचरा जाऊन दूरवरच्या डोंगरावरती पडला. आणि अजून एक प्रसंग असा सांगितला जातो, म्हणजे पंचमहाभूतांचा विषय निघाला म्हणून सांगतो आणि मामांची कशी सत्ता आहे त्यावरती. कारण एक प्रसंग सांगितला जातो की असाच नदीला महापूर आलेला होता आणि मामांना मेंढ्या घेऊन एका बाजूवरून नदीच्या दुसऱ्या काठावरती जायचं होतं. तेव्हा मामाने नदीमाईला काहीतरी आदेश दिला, नदीला काहीतरी हुकूम सोडला आणि जी काठी आहे ती पाण्यावरती मारली आणि पाणी जे आहे ते दुभंगलं.
बघा कसं शक्य आहे. प्रचंड असा पूर आलेलं पाणी स्थिरावलं थोड्या काळासाठी आणि मधून मेंढ्या नदीच्या पलीकडे जाण्यासाठी मार्ग मोकळा झाला. म्हणजे पाणी, जल, पाणी ही सुद्धा पंचमहाभूतामधला एक भाग आहे. आकाश, अग्नी, वायू, जल, पृथ्वी. तर अशा पद्धतीनं मामांचा जो आगाध महिमा आहे तो प्रत्यक्षपणे उभा करणारे काहीतरी कित्येक प्रसंग असे सांगितले जातात आणि अजूनही लोकांना प्रचिती येतच आहे. सो असू द्या मंडळी, तोडक्या मोडक्या शब्दामध्ये हा प्रसंग सांगायचा अतिशय कमी वेळामध्ये प्रयत्न केला. धन्यवाद. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.